त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सारस्ते हे गाव आद्य क्रांतिकारक भाऊ माळेकर यांचे मूळ गाव. याच सारस्ते गावाला नुकताच आर आर आबा पाटील सुंदरगाव पुरस्कार योजनेतून त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रथम सुंदरगाव पुरस्काराचा देखील बहुमान मिळाला. याच पुरस्काराच्या धर्तीवर तसेच महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास पंचायत राज विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात येत असून या अभियानाचा सारस्ते गावामध्ये शुभारंभ करण्यात आला असून या शुभारंभ प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर रूपांजली ताई विनायक माळेकर या उपस्थित होत्या. तसेच त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्व गावकऱ्यांना या अभियानात सहभागी होऊन आपल्या गावाला नावलौकिक मिळवून द्यावा असे आवाहन देखील केलं आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ आपल्या गावामध्ये झाला, काय सांगाल?
अ, आज स सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सारस्ते या गावामध्ये मुख्यमंत्री अ, समृद्ध पंचायत राज ह्या अभियानाला खरं म्हणजे सुरुवात झालेली आहे. अ, मी प्रथम सारस्ते गावातल्या सगळ्या लोकांचे अभिनंदन करते की आमच्या गावामध्ये ही योजना ही राबवण्यासाठी जी सुरुवात केली आहे, जे लोकसभेमधनं ज्यांनी जी चळवळ उभी केली, खरं म्हणजे त्यांचे मनापासून अभिनंदन. या योजनेचा मुख्य उद्देश आहे, आधी संयुक्त राष्ट्रांनी जो हा कार्यक्रम जो जाहीर केला होता त्याचा मुख्य उद्देश असा होता की अ, सगळ्यांना सोबत घेऊन चला, म्हणजे ग्रामीण भागातला जो जीवनमानाचा स्तर आहे तो उंचवण्यासाठी खरं म्हणजे ही लोक ही लोक चळवळ राबवण्याचा मुख्य उद्देश हा झालेला आहे. आणि जे आपलं त्रिस्तरीय पंचायत राज आहे, म्हणजे ग्रामपंचायत, अ, त्याच्यानंतर पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्या मार्फत विविध योजना राबवून त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणे व त्यांचे जीवनमान हे उंचावणे, त्यांना लोकसहभागाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणे, त्यांच्यापर्यंत ईच अँड एव्हरी ही योजना पोहोचली पाहिजे, हा मुख्य उद्देश ह्या अभियानामुळे हा संपन्न होणार आहे. तरीही आमचं जे गाव आहे याच्यातले आज जी पहिली आमची मीटिंग होती, याच्यामध्ये आम्ही या, ह्या ज्या अभियानाचे सूक्ष्म नियोजन करण्यासाठी ही मीटिंग भरवण्यात आली होती. आमच्या ग्रामसेवकांनी याच्या सात मुद्द्यांवर आम्ही यशस्वीरित्या चर्चा केलेली आहे. आणि मला असं वाटतं की ग्राम सारस्ते गावातले लोक अतिशय सुंदररित्या हे सात घटक हे पूर्ण करून नक्कीच ह्या अभियानास पात्र ठरतील अशी मी ग्वाही देते. आणि पुनश्च परत सारस्ते हे जे गाव आहे त्यांना नुकताच हा आर आर आबा पाटील हा सुंदर गाव हा पुरस्कारही मिळाला आहे. त्याबद्दल मनापासून गावकऱ्यांचे, सरपंच, ग्रामसेवक भाऊ, शिक्षक तसेच उपकेंद्र, अंगणवाडी या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन व आभार.
त्याचप्रमाणे सारस्ते गावाला नुकताच मिळालेला आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्काराबद्दल सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच यांचे अभिनंदन देखील केले. ग्रामविकास अधिकारी शक्तिकुमार सुनील सोनवणे यांनी अभियानाअंतर्गत येणाऱ्या सात घटकांवर गावकऱ्यांशी चर्चा करत येणाऱ्या काळामध्ये या अभियानामध्ये असणाऱ्या सात घटक हे संपूर्णपणे गावांमध्ये राबवले जातील, तसेच नक्कीच आम्हाला या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामध्ये बक्षीस मिळेल असा ठाम विश्वास देखील त्यांनी यावेळेस दिला.
कुठल्या सात घटकांवर चर्चा करण्यात आली, काय याच्या पुढील आव्हान आहेत आपल्यासमोर?
आजपासून सुरुवात होणाऱ्या मुख्यमंत्री पंचायत राज समृद्ध ग्राम अभियानामध्ये ग्रामपंचायत रस्त्याने भाग घेऊन आम्हाला शासनाने जे सात घटकांवर काम करण्यासाठी संबोधित केले आहे, त्याच्यामध्ये सुशासनयुक्त गाव पहिला जो आहे, दुसरा आहे सक्षम स्वनिधी पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा दुसरा घटक आहे. तिसरा आहे जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे. चौथा आहे मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करून काम करणे. पाचवा आहे गाव पातळीच्या सर्व संस्था आहेत त्यांचं सक्षमीकरण. सहावा आहे उपजीविका विकास सामाजिक न्याय आणि सातवा आहे लोकसहभाग श्रमदान या माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे. या सातही घटकांवर आमच्या पंचायतीमार्फत कामास आम्ही ऑलरेडी अगोदरच सुरुवात केलेली आहे, पण आज सतरा सप्टेंबरला कार्यक्रमाचं उद्घाटन सुरुवात करायची होती, त्यांनी त्यासाठी ह्या ज्या सात घटकांवर सूक्ष्म नियोजनाद्वारे आम्हाला सभा घेतली, त्याच्यासाठी सभा घेतली आम्ही, त्या सभेद्वारे त्याचं नियोजन केलेलं आहे आणि पुढच्या शंभर दिवसामध्ये या सर्व घटकांवर काम करून पंचायतीला आमच्या सारस्ते पंचायत तालुक्यावर, जिल्ह्यावर, नवे विभागावर पुरस्कारासाठी आम्ही पात्र करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
त्याचप्रमाणे सरपंच ज्ञानेश्वर परसराम मोंढे यांनी सर्व गावकऱ्यांचे आभार मानलेले असून यापुढे आपण अभियानासाठी तसेच संपूर्ण गावासाठी सहकार्य कराल असा विश्वास देखील व्यक्त केला.
सुरू झालेल्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये आमच्या गावात आजच आम्ही ग्रामसभांचे आयोजन केले करण्यात आले होते. गावातील <clears throat> नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ग्रामसभेला आम्हाला प्रतिसाद लाभला आणि आम्हाला नुकताच एक आर आर बाबा सुंदरगाव ग्राम अभियान आपले पुरस्कार प्राप्त झालेले आहे आमच्या गावाला. आणि आता ह्या ज्या मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानामध्ये आम्ही गाव शं शंभर टक्के भाग घेणार आहे. आणि आजपासून त्या अभियानाला आम्ही आज सुरुवात करत आहे. खरं म्हणजे आजपासूनच आम्ही त्या कामाला आज सुरुवात सुरू केलेली आहे.
थोडा फोन करेल इथं सारस्त्याला आलो होतो, कार्यक्रम होतो.
आमच्या गावामध्ये आमचं एक मानस आहे. गावामध्ये आम्ही यापूर्वी अनेक प्रकारची फुलं झाडं आणि वृक्षारोपणाचा खूप मोठा एक कार्यक्रम जो राबवलेला होता, त्यातून त्यातून बरेचसे झाडं हे जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के झाडे आम्ही जगवलेत. अजून आम्हाला या गावामध्ये एक चांगलं स्वच्छ हवामान आम्हाला गावाला मिळावं यासाठी पुन्हा आम्ही वृक्षारोपणाचा येत्या आठ ते दहा दिवसात वृक्षारोपणाचा एक चांगला कार्यक्रम इथं राबवणार आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान शुभारंभ प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर रूपांजली विनायक माळेकर, त्याचप्रमाणे ग्रामविकास अधिकारी शक्तिकुमार सुनील सोनवणे, सरपंच ज्ञानेश्वर परसराम मोंढे, उपसरपंच सोमनाथ शंकर चौधरी, सदस्य विनायक शंकर माळेकर, सदस्य सुरेश हरी गायकवाड, सदस्य अलका देवीदास माळेकर, सदस्य मनाली प्रदीप माळेकर, सदस्य सीता स्वप्नील माळेकर चांगदेव, सुखदेव माळेकर, दिनकर चौधरी, पोलीस पाटील रंजना जनाटे, नंदाताई चौधरी, हिरा बरब, विष्णू गायकवाड, भुसारे सर, कैलास चौधरी, नंदा पिंपळके, पोपट मवळे, सुनीता धोत्रे आदींसह मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.